news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माणसाला नोकरी देणार नाही, गेट आउट, जा, जिकडनं आला तिकडे चालता, गुजरातला असली तर गुजरातला जा आणि तिकडे बाकी तुझे जावं. आणि म्हणून त्यांना ती शिवसेना नकोय, कारण शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत मुंबई गिळण्याचं स्वप्न त्यांचं आपण साकार होऊ देणार नाही, हे त्यांना पक्का माहिती आहे. म्हणून मुंबई जिंकण्यासाठी शिवसेनेला त्यांना संपवायची, शिवसेना तोडायची, फोडायची. आणि आपले बूट चाटे लाचार, त्यांना कळत नाही ते खुर्चीसाठी आईच्या कुशीवरती वार करतायत. या आईने जन्म दिला, त्या आईला मारण्याचं म्हणजे तिची सुपारी घेऊन हे त्यांचे बूट चाटतायत, दिल्लीश्वरांचे बूट चाटतायत आणि पुन्हा सांगतायत आम्ही हिंदुत्ववादी बाळासाहेबांचे विचार. अरे बाळासाहेबांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये, अजिबात लायकी नाहीये. आणि काल परवाकडे सुद्धा मी जे पत्रकार परिषदेत बोललो ते आज मी यादी घेऊन आलेलो आहे. ती यादी आहे माझ्याकडे. ही यादीनंतर जरा माझं भाषण झाल्यानंतर विनंती, कोणीतरी ही जागा या वाचून दाखवा. धारावीकरांना कसं फेकून देतायत, म्हणजे मुलुंडला टाकून द्यायचं, दहिसर नाक्याला टाकून द्यायचं, मिठागरात टाकून द्यायचं, कुर्ला मदर डेअरीमध्ये टाकून द्यायचं का? मग अदानीची जिकडे कामं चालू आहेत आणि अदानीच्या जिकडे जागा आहेत तिकडे धारावीकरांसाठी ट्रान्झिट कॅम्प का नाही बांधत? बांधा तिकडे, इकडे बाजूलाच भूखंड घेतला ना तो वांद्रे रेक्लेमेशन, बांधा ना ट्रान्झिट कॅम्प तिकडे. पण हे ह्या ज्या जागा त्या ट्रान्झिट कॅम्पसाठी नाहीये. पात्र अपात्र, अपात्र ठरवायचे जास्तीत जास्त, तिकडे धारावीकरांना हाकलून द्यायचे, पुन्हा तिकडे झोपडपट्ट्या उभा राहणार, म्हणजे पुन्हा तिकडे अदानी येणार, पुन्हा तिकडे टॉवर उभे राहणार. म्हणजे मराठी माणूस आणि मुंबई पूर्ण त्याचा भंगार असं दुकान करून टाकायचं. अगदी जसं गटारातले किडे मकोडे राहतात तसे मुंबईकर राहिले तरी चालतील, पण मुंबई आहे तोपर्यंत सोन्याची खाण आम्ही सोनं काढून घेतो, बाकी गटारांमध्ये तुम्ही राहा, हे यांचं स्वप्न आहे. आणि आपलं सरकार आल्यानंतर माझा तर विचार आहे पहिले धारावीचं टेंडरच कॅन्सल करायचं, कारण धारावीचा विकास जरूर पाहिजे, पण धारावीच्या नावाखाली तुम्ही माझी मुंबई बकाल करणार असाल तर मग ते टेंडर मी फाडून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच फाडून फेकून देईल. मग एक तर धारावीकरांना न्याय मिळणार नाही, एका एका धारावीच्या 20 धाराव्या हे करणार, मग मुंबईचे बाकीचे प्रोजेक्ट जे काय आहे, बस टर्मिनस असेल, आणखीन काही टर्मिनस असतील, आणखीन काही गोष्टी असतील, त्या करणार कुठे? आज सुद्धा इकडे मुंबईमध्ये जी काही विकास कामं चाललेली आहेत ती विकास कामं नाही, ती भकास कामं आहेत.
म्हणजे गरज असेल तर जरूर विकास करा, पण मुंबईचं सौंदर्य मारताय, वाटेल तिकडे वेडे वाकते तुम्ही मेट्रोची उभारणी करताय. आणि आज तुम्ही सगळे मुंबईत आलेला आहात, मला सांगा तुमच्या वॉर्डामध्ये पोटाच्या तक्रारी, पोट बिघडतंय, स्वाईन फ्लू झालाय, तक्रारी आहेत की नाहीये? संपूर्ण मुंबईभर आहे. कारण मेट्रोची जी काय वेडी वाकडी कामं होत आहेत त्याच्यामध्ये ते पाण्याची लाईन बघत नाहीत, गटाराची लाईन बघत नाहीयेत, वेडी वाकडी खोदकामं करतायत, कारण कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका, करणार काय? मग आम्ही काय करतो, जी महापालिका बरखास्त केले त्या प्रशासकाकडे जातो, प्रशासक सांगतो, सांगतो, बघतो, करतो, पाहतो, टीम पाठवतो, शोध चालू आहे. माझं मी जिथे जातो बांद्रे पूर्व विभागातच ही गटार गंगा आणि गंगा ही एकत्र झालेली होती, पण वारे माप तोडफोड चाललेली आहे, कशाचा कशाला पायपोच नाहीये. नको तिकडे आता म्हणजे पाणी तुंबत नव्हतं तिकडे पाणी तुंबायला लागलेलं आहे. मुंबईत पाणी तुंबलं, पुण्यात तुंबलं, नागपूरमध्ये तुंबलं. काय ही विकास करायची काय? आणि हे विकास पुरुष आले कुठून? हे सगळे जे आहेत राज्यकर्ते, यांचे 12 वाजल्यानंतर एक जाईल बारामतीला, दुसरा जाईल तो तिकडे पंचतारांकित शेती करायला, तिसरा जाईल नागपूरला. मुंबईकरांसाठी राहिले कोण? आपण मुंबईकर आहोत, आपली मुंबई आपण नाही जपायची तर हे काय व्यापारी आहेत ते जपणार मुंबईला? ज्या प्रकारे ते त्यांची जे मुंबईची लूट करतायत. आणखीन एक प्रकरण, कालच ती बातमी आली होती, आणखीन एक जो भूखंड होता पशु आणि सगळे पशुसंवर्धन विभागाचा, तो मुंबई बँकेला दिला. हा आरेच्या इथला मुंबई बँक का? यांचा तो भ्रष्टाचारी चेला चपाटा तिकडे बसला, यांना आपण की ज्याच्यावरती चौकशी लावली होती यांनी क्लीन चिट देऊन टाकली. Clean chit. हे सगळे मुंबई लुटतायत. तो तिथला पार्ल्याचा फनेल झोन म्हणजे इकडनं विमानाचा उड्डाणाचा आणि उतरण्याचा मार्ग असतो, तिकडे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की एका मर्यादेच्या वरती इमारतीला वाढीव FSI देता येऊ शकत नाही, हे पहिल्यापासूनच आहे. 4 मजल्याची इमारत असेल तर त्याच्यावरती 5वा मजला बांधू शकणार नाही, कारण इंटरनॅशनल जे काही लॉज आहेत, रेग्युलेशन आहेत, आणि त्याच्यावरती रस्त्यावरती फ्लायओव्हर करता येईल, पण विमान जरी उडत असलं तरी त्याला फ्लायओव्हर नाही चालत. या इमारतीमध्ये येतील, मग काय करणार? पुनर्विकास करायचा आहे. पुनर्विकासासाठी TDF पाहिजे. मग यांनी काढला हवेतला TDF, 10 मजल्याचं तिकडे कॅल्क्युलेशन काढले, काढले कुठून 10 मजले? काय 4 मजल्याच्या वरती जर इमारती वाढू उंची वाढता देऊ शकत नसू तर 10 मजले तुम्ही मोजलेत कसे? पण तो सगळा परिसर आहे एअरपोर्ट ऑथॉरिटीचा आहे. पार्ल्याचा तो येतो की नाही मला कल्पना नाही, पण एअरपोर्ट ऑथॉरिटीचा आहे तो अदानीकडे.
मग जर 4 मजल्याच्या इमारतीचं नुकसान होते, इकडे 10 मजल्याच्या इमारती झाल्या तर किती टीडीआर निघेल? म्हणून तुम्ही टीडीआर देणार असाल तर एअरपोर्ट अदानीकडे, उद्या तो रनवेचा टीडीआर मागेल. जर इकडे इमारती उभ्या केल्या असत्या 30 मजल्याच्या रनवेवरती तर मग ते सगळं झालेलं नुकसान मला द्या. बरं ठीक आहे, घ्या. हा हवेतला टीडीआर तुम्ही काढल्यानंतर तो जमिनीवरती कुठे वापरणार आहात?